नमस्कार ताई, पूजा लता लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ. आज माझी सकाळची सर्व कामे झालेली आहे, देवपूजा झालेली आहे, बाहेरची पण सर्व कामे आटपलेली आहे. आज बाहेरचं नेचर खूप छान आहे आणि मेन म्हणजे आज मला गावाला जायचं आहे, म्हणजे माझ्या माहेरी फर्दापूर, म्हणून आज सर्व कामे आटपलेली आहे. आता हे बस स्टँड, मी बसमध्ये बसलेली आहे आणि जागासुद्धा भेटलेली आहे मला. आता मी फर्दापूरसाठी निघालेली आहे आणि आज मी खूप खुश आहे. I am very happy. हा फर्दापूर घाट म्हणजे अजिंठा घाट. खाली आता या घाटामधून आपण जाऊ तेव्हा अजिंठा लेणी लागेल, म्हणजे अजिंठा लेणीचा टी पॉईंट भाग. इथून अजिंठा लेणी 1 किलोमीटर असते. या घाटातील पावसाळ्यातील नेचर खूप छान असतं आणि खूप फिरण्यासारखं आहे. आता हा घाट आता अजिंठा लेणीपर्यंत असेल, म्हणजे खाली टी पॉईंटजवळ. हे खालचा जो भाग आहे हा टी पॉईंटचा भाग म्हणजे अजिंठा लेणीचा. ह्या इथून फर्दापूर हे 2 किलोमीटर आहे. पावसाळ्यामध्ये या साईडचं नेचर खूप पाण्यासारखं असतं, खूप भारी वाटतं. आणि हे जे गोल राऊंड दिसत आहे हा टी पॉईंट, इथे खूप म्हणजे नवीन लेणी तयार केलेली आहे. अजिंठा लेणीचा नवीन भाग हा खाली उतरवलेला आहे. इथून अजिंठा लेणी 1 किलोमीटर असते. आता आम्ही फर्दापूरला आलेलो आहोत. हे माझं घर. जुली, ही आमची जुली आणि ही स्वीटी. खूप हुशार आहे त्या. आम्ही आलो म्हणून त्यांना खूप आनंद झालेला आहे. पा किती खुश आहे ती आणि खूप भारी, खूप भारी. ॲक्शन पण खूप छान करते ती, खूप क्यूट आहे. ही आमची स्वीटी आहे लहान. ही माझी सर्व फॅमिली. आज आम्ही कळण्याची भाकर आणि ठेचा हा मेनू बनवला होता. हा माझा भाऊ.
समोर.